नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी दोन आनंदाच्या बातम्या आहेत तर दोन थोड्याशा वाईट बातम्या आहेत. बघा, पहिल्यांदा मी सांगतोय ती म्हणजे आनंदाची बातमी. बघा, पहिला टप्पा आज वाटप सुरू झालेला आहे. पहिला टप्पा सात जानेवारी वाटप झालेला आहे. चार नियम आता आलेले आहेत. बघा, तुमच्याकडे सगळ्यात मोठी बातमी तुम्हाला सांगतोय, दुचाकी असेल तर अर्ज बाद होणार. हो, तुमच्याकडे जर टू व्हीलर असेल तर अर्ज बाद होणार. पंधराशे रुपयांची नवीन यादी आलेली आहे. दहा जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू आहे. सरसकट नाही म्हणत म्हणत टाकला आहे बॉम्ब. आता बघा, लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची अपडेट्स आता आपल्याकडे आहे, कारण आपण आता प्रूफ दाखवणार आहोत तुम्हाला काय आहे सगळं डिटेल माहिती. बघा, दुचाकी जरी असेल तुमच्याकडे, टू व्हीलर जरी असेल तरी तुमचा आता अर्ज बाद होणार आहे. आता बघा, हे तुम्हाला मी एक न्यूज महत्त्वाची दाखवतोय, सगळ्यात महत्त्वाची न्यूज आहे. बघा, ladki bahin yojana दुचाकी आहे, लाडक्या बहिणींचा अर्ज होणार बाद, सरसकट नाही म्हणत अदिती तटकरेंनी टाकला बॉम्ब. लाडकी बहीण योजनेचे अर्ज छाननीमध्ये बाद होणार असल्याची सध्या जोरदार चर्चा सुरू. बघा, दुचाकी आहे तुमच्याकडं, पहिलं तर आपल्याकडे चार चाकी होती तर ठीक होतं, पण आता तिथं सांगितलं जातं की दुचाकी आहे, लाडक्या बहिणींचा अर्ज होणार बाद, सरसकट नाही म्हणत अदिती तटकरे यांनी टाकला आहे बॉम्ब. वेगळी आता काय न्यूज आहे, सगळ्यात महत्त्वाचे नियम अपडेट्स आता आपल्याकडे आलेले आहेत, आपण बघणार आहोत. आज दीड हजार रुपयांचं वाटप कोणत्या दहा जिल्ह्यांमध्ये होणार आहे, आपल्याकडे यादी आलेली आहे जिल्ह्यांची, आणि आज ज्या वीस लाख लाडक्या बहिणी आहेत त्यांची सुद्धा यादी आपल्याकडे आलेली आहे. डिटेलमध्ये व्हिडिओ पहा, तुम्हाला सगळी माहिती ही मिळणार आहे. एकच नम्र विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर सगळी डिटेल माहिती तुम्हाला मिळणार आहे. बघा, आता राज्यामध्ये जोरदार आता अर्ज छाननीकडे लक्ष दिलं जात आहे, कारण जानेवारीचा हप्ता आता सुरू झालेला आहे आणि जे लाडक्या बहिणींचा जो आकडा आहे तो अडीच कोटीच्या पुढे जाणार आहे. त्यासाठी आता जर जे नवीन अर्ज येत आहेत त्यांची अर्ज पडताळणी होत आहे आणि आपल्याला आधी सांगितलं होतं की अर्ज तिथं पडताळणी होणार नाही, परंतु तिथं अर्ज पडताळणी सुरू झालेली आहे. आता काय आहे सगळं डिटेल माहिती घेणार आहोत आपण. बघा, लाडकी बहीण योजनाचे अर्ज छाननीमध्ये बाद होणार असल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. त्यामुळं आत्तापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेल्या लाखो लाडक्या बहिणींना याचा फटका बसणार असल्याचंही बोललं जात आहे. या पार्श्वभूमीवर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. बघा, काय स्पष्ट केलेलं आहे आपण बघणार आहोत. कॅबिनेटच्या बैठकीनंतर लाडकी बहीण योजनेतील अर्जांची आता पडताळणी होणार आहे अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तसंच शासन निर्णयात बदल होणार नसल्याचंही त्यांनी सांगितलं आहे. अर्ज सरसकट बाद होणार नाहीत, पण ज्यांच्या घरामध्ये दुचाकी असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असंही स्पष्ट करण्यात आलेलं आहे. बघा, इथं आत्ताची अपडेट आहे, ही आपल्याला बातमी आत्ताची भेटलेली आहे एका न्यूजपेपरमध्ये. तर बघा, सगळ्यात महत्त्वाची अपडेट आहे, ज्यांच्या घरामध्ये दुचाकी असेल त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं आहे. आधार कार्डची माहिती जुळत नसेल किंवा नोकरीला असलेल्या महिलांना या योजनेचा फायदा घेता येणार नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आता आपण पूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत, त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका. व्हिडिओ फक्त पाच मिनिटाचा आहे, परंतु सगळी माहिती देणार आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा. बघा, छाननीत कोणते अर्ज बाद होणार? अडीच लाखापेक्षा अधिक उत्पन्न असलेल्यांचे अर्ज बाद होणार. दोन अर्ज केले असल्यास एक अर्ज बाद होणार. दुचाकी चार चाकी असेल तर अर्ज बाद होणार. तुमच्याकडे दोन चाकी असू द्या, टू व्हीलर, फोर व्हीलर, तुमचा अर्ज हा बाद होणार. आधार कार्ड आणि बँक खात्याचं नाव वेगळं असेल तर लाभ मिळणार नाही, अर्ज बाद होणार. याच्यासोबतच जर तुम्ही कुठल्या इतर योजनेचा लाभ घेत असाल ज्याची रक्कम पंधराशेपेक्षा जास्त आहे तर तुमचा अर्ज हा बाद होणार. जसं की संजय गांधी निराधार योजना, जर तुम्ही वेबसाईटवर जर बघितलं तर तिथं एक कॉलम येतोय बघा संजय नावाचा, आणि तिथं यस येतं. तिथं जर लॉग इन केलं तुम्ही बघितलं तर तिथं तुम्हाला आता अर्ज बाद होणार आहे. तुमचं नाव आता यादीत आहे का नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला सांगत आहे मी, कुठेही जाऊ नका. सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आहेत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आपल्या लाडक्या बहिणींना, कारण तुम्हाला काय करायचं आहे मी तुम्हाला हे सांगणार आहे. बघा, जर तुम्ही या निकषामध्ये बसत असाल तर तुमचं नाव हे फिक्स आज यादीमध्ये आहे आणि आज टप्प्याने पहिल्या टप्प्यातच तुमचं पैसे तुमच्या खात्यावरती यायला सुरुवात होतील. परंतु जर समजा तुमच्याकडे दुचाकी आहे, चार चाकी आहे तर काय करायचं आणि अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर काय करायचं आहे? बघा, तुम्हाला एक काम करायचं आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला काढून घ्यायचा आहे अडीच लाखा रुपयाचा तुमचा. दोन अर्ज केले असतील तर एक अर्ज तुम्हीच बाद करा, विड्रॉ करा. तुमच्याकडे चार चाकी असेल, दुचाकी असेल आणि जर तुम्ही ते वापरत नसाल तर ते विकून टाका किंवा त्यांना स्क्रॅपला करून तुमच्या नावावरून ते काढून टाका. कारण जर चौकशी झाली आणि चौकशी दरम्यान जर हे आढळून आलं तर मात्र तुमचा अर्ज हा बाद होईल. एवढंच काय, तुमच्यावर कारवाईसुद्धा करण्यात येईल. कारवाई काय करण्यात येईल तर तुम्हाला जे आत्तापर्यंतचे साडेसात हजार रुपये किंवा नऊ हजार रुपये दिलेले आहेत ते वापस घेतले जाणार आहेत. हो, आणि हे शंभर टक्के खरं आहे. कारण लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की जर कोणी नियम डावलून जर तिथं कोणी लाभ घेण्याचा प्रयत्न करत असेल तर अशा लाडक्या बहिणींवर कारवाई शंभर टक्के केली जाईल. बघा, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघत आहोत. दुचाकी आहे, लाडक्या बहिणींचा अर्ज होणार बाद, सरसकट नाही म्हणत अदिती तटकरेंनी टाकला बॉम्ब. आता ही न्यूज पेपरमध्ये आलेली आपली एक बातमी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे, आता हे न्यूजवाले सगळे पाठपुरावे करूनच हे व्हिडिओ टाकत असतात. आता आपण बघूया की नेमकं हे दीड हजार रुपयाची यादी काय आहे आणि दहा जिल्ह्यामध्ये कोणते आहे ते. तुम्हाला एक महत्त्वाचं काम, हो एक महत्त्वाचं काम राहिलेलं आहे तुमचं, ते तुम्हाला काम करायचं आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं आहे की आम्ही लवकरच लाडक्या बहिणींना त्यांचा जो हप्ता आहे तो आम्ही देणार आहोत. त्यासाठी लाडक्या बहिणींना आधार कार्ड हे बँकेशी संलग्न असणं खूप गरजेचं आहे आणि भरपूर लाडक्या बहिणींचं आधार कार्ड संलग्न नाही. जवळपास पंधरा ते वीस लाख लाडक्या बहिणी अजूनही तशाच आहेत, त्यामुळं त्यांना लाडक्या बहीण योजनेचे पैसे हे मिळणार नाही. जर तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला मिळायला पाहिजेत तर आजच बँकेत जाऊन ते काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. आजच पटकन बँकेत जा आणि हे काम करून घ्या. बघा, जिल्ह्यांची यादी तर तुम्ही बघितली, परंतु आता लाडक्या बहिणींना एक खास मकर संक्रांतीचं गिफ्ट आहे, ते म्हणजे वीस लाख लाडक्या बहिणींना आता घरे मिळणार आहेत. वीस लाख लाडक्या बहिणींना घरे मिळणार आहेत आणि ही घरे कशी मिळणार आहेत तर तुम्हाला ग्रामपंचायत आणि तुमची जी पंचायत समिती आहे तिथं जाऊन तुम्हाला अर्ज करायचा आहे. त्या अर्ज मंजूर झाल्यानंतर तुम्हाला तिथं घरं हे मिळणार आहेत. आता बघा, आता आज लाडक्या बहिणींना जानेवारीचा दीड हजार आणि डिसेंबरचे दीड हजार असे मिळून तीन हजार रुपये खात्यात येणार आहेत. परंतु ते कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे ते मी तुम्हाला सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचं जर आपण जिल्हे बघितले तर आज जे जिल्ह्यांची यादी आपल्याकडे आहे ती म्हणजे धाराशिव, नाशिक, अमरावती, धुळे, पुणे, सातारा, मुंबई आणि सगळ्यात महत्त्वाचे काही जे जिल्हे आहेत ते जिल्ह्यांमध्ये आज वाटप होणार आहे. तुम्हाला जर माहीत करून घ्यायचं असेल की आज आपल्याला आपल्याला आपल्या जिल्ह्यात वाटप होणार आहे का, तर तुम्ही तुमचा जिल्हा आणि तुमची जी बँक आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा. आम्ही तुम्हाला रिप्लायमध्ये सांगू की तुम्हाला आज पैसे येतील का नाही. बघा, सगळ्यांना सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आता आपण दिलेले आहेत. आपल्या चॅनलवरती अजून नवीन आला असाल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला अशीच महत्त्वाचे अपडेट्स आपण आपण देत असतो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.